या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. महाराष्ट्रातील रस्त्यावर 21 मे रोजी एकही रिक्षा किंवा टॅक्सी धावणार नाहीये, कारण महाराष्ट्र ॲटो रिक्षा चालक मालक संघटनेनं राज्यव्यापी बंदची हाक देत तीव्र आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने ई बाईक टॅक्सीला परवानगी दिल्याने 15 लाख रिक्षाचालकांचा रोजगार धोक्यात येईल, असा गंभीर आरोप संघटनेने केला आहे. त्यामुळे या निर्णयाविरोधात सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर RTO आंदोलन छेडण्यात येणार आहे. या आंदोलनात मुंबईसह संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील रिक्षा संघटनांचा सहभाग राहणार आहे. ई बाईक टॅक्सी सेवेमुळे पारंपरिक रिक्षा व्यवसायावर परिणाम होणार असून बेरोजगारीचा धोका अधिक वाढणार आहे, असं मत रिक्षाचालकांनी मांडलं आहे. राज्य शासनाने बेरोजगार युवकांना स्वयंरोजगार देण्याच्या उद्देशाने ई बाईक टॅक्सीला परवानगी दिली आहे. मात्र या निर्णयामुळे पारंपरिक रिक्षा व्यवसायाला मोठा धोका निर्माण होतोय, असं रिक्षा संघटनांचं म्हणणं आहे.